नमस्कार. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र नार्यस्तु न पूज्यन्ते सर्वत्र अफला क्रिया. ज्या ठिकाणी स्त्रियांची पूजा केली जाते त्या ठिकाणी लक्ष्मीचा निवास असतो आणि ज्या ठिकाणी स्त्रियांचा अपमान केला जातो अशा ठिकाणी लक्ष्मी टिकत नाही आणि सर्व कार्य असफल होत असतं. या उक्तीप्रमाणे आज श्रुती बत्तीन बोझा या अगदी छोटंसं व्यक्तिमत्व पण एवढा मोठा कार्यक्रम, तिचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि खरोखर आम्हाला तिचा खूप अभिमान वाटतो आहे की एवढ्या सगळ्या लेडीजसाठी तिने हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. तिचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे आणि हा कौतुक सोहळा, सन्मान सोहळा सर्व स्त्रियांचा या ठिकाणी होत आहे. खरं पाहिलं तर स्त्री ही चार घराच्या चार भिंतीच्या आत राहणारी व्यक्तिमत्व, पण आज ती सावित्रीबाई फुलेंच्या शिक्षण प्रणालीतून ती आज बाहेर पडलेली आहे आणि काहीसं म्हणून श्रुतीने आमच्यासाठी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. म्हणून श्रुती बेटा, तुझे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.